नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस समस्त भारतवासियांसाठी मोठ्या गौरवाचा आणि अभिमानास्पद दिवस आहे, कारण आज नासाच्या अंतराळवीर भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स अखेर पृथ्वीवर परतल्या आहेत. अवघ्या आठ दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेलेल्या सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर हे तांत्रिक अडचणींमुळे तिथेच अडकले. तब्बल दोनशे शहाऐंशी दिवसानंतर ते पृथ्वीवर परतले आहेत. त्यांनी या दोनशे शहाऐंशी दिवसांच्या अंतराळ वास्तव्यात पृथ्वीभोवती चार हजार पाचशे शहात्तर फेऱ्या मारल्या आहेत. या मोहिमेमुळे सुनीता विल्यम्स यांनी सर्वाधिक काळ स्पेसवॉक करणारी महिला हा विक्रम प्राप्त केला आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना मनापासून.